झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शहादा फॉरेस्ट डेपोमध्ये जप्त लाखोंचे सागवानी लाकूड जळून खाक. संपूर्ण डेपो जळाला, पण अधिकारी बघ्याच्या भूमिकेत. संशयास्पद बाबींमुळे चौकशीची मागणी. शहादा येथील फॉरेस्ट डेपोला शनिवारी दुपारी लागलेल्या भीषण आगीत जप्त केलेल्या सागवानी लाकडांचा साठा जळून कोळसा झाला. या आगीमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले, परंतु आता या घटनेभोवती अनेक संशयास्पद बाबी समोर येत आहेत. शनिवारी 22 मार्च रोजी दुपारी शहादा वळण रस्त्यालगत असलेल्या फॉरेस्ट डेपोच्या मागील भागात जप्त सागवानी लाकडांच्या राशीला अचानक भीषण आग लागली. मात्र ही आग लागल्यानंतर लगेचच खबर देण्याऐवजी ती पूर्ण पसरल्यानंतरच शहादा नगरपालिकेला माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे फॉरेस्ट डेपोमध्ये 24 तास कर्मचारी उपस्थित असतात. त्यामुळे आग लागताच तातडीने उपाययोजना का केल्या नाहीत, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. या आगीत नुकसान झाल्यानंतर आग विझवण्याची जबाबदारी केवळ शहादा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घेतली, तर फॉरेस्ट डेपोचे कर्मचारी आणि अधिकारी मात्र बघ्याच्या भूमिकेत उभे होते. तसेच आग लागलेल्या ठिकाणी कुठेही विजेचे पोल नाहीत, मानवी वस्तीही लांब आहे. मग अचानक सर्व लाकडांना एकाच वेळी भडका कसा बसला, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. या घटनेच्या एक दिवस आधी फॉरेस्ट डेपोच्या जवळ एक ट्रक उभा असल्याचे लोकांनी पाहिले होते. त्यामुळे या आगीच्या आधीच मोठ्या प्रमाणावर सागवानी लाकूड लंपास करण्यात आले होते का, अशी शंका देखील व्यक्त केली जाते. या आगीच्या घटनेमुळे वन विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर देखील संशय घेतला जात असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.